सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तर आज आपण पाहणार आहोत 2025ची श्री दत्त गुरूंची जयंती कधी येणार आहे. चला पाहूया. तर 1 तारखेला आहे एकादशी, तसेच गीता जयंती देखील याच दिवशी आहे. 2 तारखेला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिन आहे आणि 3 तारखेला आहे जागतिक दिव्यांग दिन. तर श्री दत्तगुरूंची दत्तात्रय जयंती तसेच पौर्णिमा ही 4 तारखेला आलेली आहे. बघा, 2025ची दत्त जयंती आहे गुरुवारी. विशेष म्हणजे श्री दत्तगुरूंचा वार असतो गुरुवार आणि याच दिवशी दत्तगुरूंची जयंती देखील आलेली आहे. पौर्णिमेचा कालावधी आहे तो आहे 8 वाजून 37 मिनिटांनी सकाळी ते उत्तर रात्री 4 वाजून 43 मिनिटापर्यंत. त्यानंतर 6 तारखेला आहे बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आणि 7 तारखेला आहे संकष्ट चतुर्थी. या संकष्ट चतुर्थीचा चंद्रोदय रात्री 8 वाजून 12 मिनिटांनी असेल. आणि बघा, त्यानंतर 15 तारखेला आलेली आहे सफला एकादशी. मी मध्ये मध्ये सांगत नाही, कारण ते तुम्ही वाचून घ्या, कारण जितकं मी जास्त वेळ बोलेल तितका जास्त लांब व्हिडिओ बनेल. त्यानंतर 16 तारखेला विजय दिन आहे. त्यानंतर 19 तारखेला आहे अमावस्या, तसेच गोवा मुक्ती दिन. आणि अमावस्येची वेळ आहे पहाटे 4 वाजून 59 मिनिटानंतर चालू होणार आहे आणि 20 तारखेला ती संपणार आहे. आणि विशेष म्हणजे ही शनी अमावस्या देखील साजरी केली जाईल, परंतु कालावधी खूप कमी आहे. सकाळी सूर्योदयानंतर लगेच 7 वाजून 12 मिनिटांनी संपणार आहे, लक्षात घ्या. आणि त्यानंतर आलेला आहे किसान दिन 23 तारखेला, 24 तारखेला राष्ट्रीय ग्राहक दिन, 25 तारखेला ख्रिसमस नाताळ आहे आणि नाताळच्या सुट्ट्या देखील यापासून लागतात. अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती डिसेंबर महिन्याची होती. तसेच मी दत्तगुरूंची दत्तजयंतीसाठी हा खास व्हिडिओ बनवलेला होता. तर आता या वर्षाची म्हणजे 2025ची शेवटची एकादशी असेल 31 तारखेला. आपण 30 तारखेची एकादशीचा उपवास करत नाही, ती स्मार्त एकादशी असते. आपण भागवत एकादशी उपवास धरत असतो. तर बघा, 31 तारखेला एकादशीने या वर्षाची सांगता होणार आहे. तर अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. आवडली असल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा लिहायला विसरू नका. धन्यवाद.